बॅट्समनची चौकार षटकार मारण्यासाठी व धावांचा पाऊस पाडण्यासाठी चाललेली सुरेख फटकेबाजी, फलंदाजांची दंडीगुल करण्यासाठी बॉलरने केलेले जीवाचे रान, समता पतसंस्था, एल्ना स्किन केअर, एजियस हॉस्पिटल तसेच खुबानी ज्वेलर्स स्टँडमध्ये प्रेक्षकांची तुफान झालेली गर्दी, लहानांपासून मोठे क्रिकेटप्रेमी तसेच संघमालक व खेळाडूंकडून आपापल्या संघाला प्रोत्साहित करण्यासाठी नाचत गात चाललेला जल्लोष, फूड स्टॉलवर खवय्यांची झालेली गर्दी, उत्कृष्ट समालोचन, नियोजनबद्ध आयोजन अशा उत्साही व क्रिकेटमय वातावरणात IPLसारखा थरार कोपरगाव शहरातील नव्याने सुरू झालेल्या मोनियारनगर येथील पॅशनेट येथे मिस्ट्री इव्हेंट आयोजित कोपरगाव टर्फ प्रीमियर लीग सीझन 2च्या दुसऱ्या दिवशी पाहावयास मिळाला आहे.
कन्हैया गंगुले, चांगला स्ट्रोक आलाय. समोर बॉलला खेळलं, क्षेत्ररक्षक बॉलवरती आले. पुन्हा एकदा डायरेक्ट हिट केलाय. वा, अप्रतिम, जबरदस्त. मी अगोदरही सांगितलं की दिनेश थोरात ये बंदा लई जोरात आहे. जबरदस्त.
प्रेक्षक, मायबाप प्रेक्षक इथे उपस्थित राहत आहे. मिस टाइम स्ट्रोक is, ओहो, झेल इथे ड्रॉप होतोय. Miss time, miss time, wicket keeper down the ball, batsman out. धक्का क्रमांक 1.
रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी रात्रीच्या सुमारास सदर क्रिकेट स्पर्धेच्या लीगमधील सेमीफायनल व फायनल मॅचची चुरस पाहावयास मिळणार असून या KTPLच्या फायनलमध्ये कोण धडक मारते व कोणता संघ विजयी होतो याची उत्कंठा शिगेला पोचली आहे. सदर मॅचचा थरार पाहण्यासाठी व मनमुराद आनंद लुटण्यासाठी कोपरगावकरांनी यावे असे आवाहन आयोजक सनी आव्हाड, निखिल खुबानी, प्रशील ठोळे, शुभम अग्रवाल, रिषभ तपसे, विक्रम मुंदडा, सुभाष अरोरा यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी केले आहे. दरम्यान दुसऱ्या दिवशी अनुक्रमे पुष्पा फ्लावर्स विरुद्ध युनिट वॉरियर्स, इलाइट ईगल्स विरुद्ध सुपर स्पार्टन्स, डिवाइन डायनामाइट्स विरुद्ध हाऊस ऑफ टार्क्स, कृष्णानी नाईट रायडर्स विरुद्ध रेनबो इंडियन्स, काले रॉयल्स विरुद्ध युनिट वॉरियर्स, विस्पुते स्टॅलियन्स विरुद्ध इलाइट ईगल्स, पुष्पा फ्लॉवर्स विरुद्ध हाऊस ऑफ टार्क्स, सुपर स्पार्टन्स विरुद्ध रेनबो इंडियन्स अशा चुरशीचे सामने पाहावयास मिळाले असून अनुक्रमे या सामन्यांमध्ये unit warriors, elite eagles, divine dynamites, rainbow Indians, काले रॉयल्स, विस्पुते स्टॅलियन्स, पुष्पा फ्लॉवर्स, सुपर स्पार्टन्सने हे संघ विजयी झाले आहे. सदर सामन्यांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणारे खेळाडू आसिफ शेख, जनार्दन चव्हाण, मानव काटे, दिनेश थोरात, सनी भोकरे, तीर्थ ठोळे, शुभम आवताडे व सोहेब पठाण यांना प्लेअर ऑफ मॅचेसचे पारितोषिक देण्यात आले आहे. यावेळी उपस्थित प्रेक्षक मान्यवरांनी आयोजक शुभम अग्रवाल, सनी आव्हाड, निखिल खुबानी, प्रशील ठोळे, रिषभ तपसे, विक्रम मुंदडा, सुभाष अरोरा यांचे कौतुक करत शाबासकीची थाप दिली आहे.
Thank you. Mystery Events presents हा जो कोपरगावचा टर्फ क्रिकेटचा जो आकर्षक आहे, खरंच मी पहिल्यांदा आलो, पण इथे एन्जॉय करण्यासारखं बरंच आहे. या सर्व मिस्ट्री इव्हेंट्सचे जेवढे माझे सहकारी आहेत, त्यांचं खरंच अभिनंदन आणि निश्चित कोपरगावकरांना ह्यापेक्षाही जास्ती चांगली चुरशीचे सामने बघायला मिळतील, यासाठी मी त्यांना खरंच शुभेच्छा देतो आणि IPLच्या धर्तीवर हे जे आयोजन केलंय यासाठी नाईक बिल्डर्स तर्फे शुभेच्छा देतो. Thank you.
आज दुसऱ्या दिवशी मी मिस्ट्री इव्हेंट्स आयोजित KTPL season 2 बघण्यासाठी इथे आली आहे. खूप जास्त उत्सुक आहे. मीच नाही तर पूर्ण कोपरगाव खूप उत्सुक होता या इव्हेंटसाठी. आणि एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की मॅचेस तर खूपच चांगले चालू आहेत, परंतु ह्याच्यामुळे जे कोपरगावकर एकत्र आले तो एक खूप मोठं काम हे मिस्ट्री इव्हेंट्सद्वारे इथे करण्यात आलेलं आहे. आणि त्यासाठी तर सगळ्यात प्रथम मिस्ट्री इव्हेंट्सच्या सगळ्या मेंबर्सचे, मग ते निखिल खुबानी असू दे, सन्नी अवॉर्ड असू दे, अग्रवाल असू दे किंवा अजून कितीही टीम मधले जितके पण यंगस्टर्स आहेत, त्यांचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. खूप प्राऊड फील होतं की कोपरगावमध्ये ज्या वेळेला सगळे यंगस्टरला टियर 2 किंवा टियर 1 सिटीजमध्ये जाऊन शिफ्ट व्हायचं आहे, तिथे हे मुलं कोपरगावमध्ये राहून कोपरगावाला एक वेगळं स्वरूप देण्याचं काम इथे करताय आणि KTPL त्याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे. खूप टीम्स इथे सहभागी झाल्या, त्या सगळ्या टीमला माझं मनपूर्वक शुभेच्छा. जिंकणार आणि हरणार हे तर चालूच राहील, परंतु पार्टिसिपेट करून कोपरगावला एक नवी पर्वणी देण्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
उद्या फायनल मॅच आहे, नागरिकांना काय आवाहन कराल?
कोपरगावच्या नागरिकांना मी हे आव्हान करेल की इतकं सुंदर टर्फ, महाराष्ट्रातलं पहिलं राऊंड टर्फ हे कोपरगावमध्ये इथे तयार झालेलं आहे, तर सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने फायनल्स बघायला यावेत आणि सगळ्या खेळाडूंचं मनोबल वाढवावं. सीझन 2च्या खूप सुंदर प्रकारे मॅचेस इथे चालू आहेत आणि सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की फक्त 7 ओव्हर्सच्या मॅचेस आहेत आणि त्याच्यामध्ये लगेचच निर्णय लागतो. ॲक्शन रिप्ले इथे घेतला जातोय, थर्ड अंपायर यांच्याकडे अवेलेबल आहे आणि त्याचबरोबर जे पंच आहेत ते सुद्धा एका वेगळ्या लेवलचे आणि स्टँडर्डचे त्यांनी इथे ठेवले आहेत. तर सगळ्या गोष्टी म्हणजे जर सीझन 1 आणि सीझन 2 मध्ये कम्पेअर केलं तर ग्राफ हा खूप उंच गेलेला आहे. माझी समता परिवाराच्या प्रत्येक सदस्याकडनं KTPLच्या आणि मिस्ट्री इव्हेंट्सच्या सगळ्या मेंबर्सला, सगळ्या खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा देते. त्याचबरोबर सगळा कार्यक्रम चालू असताना इथे जे काही स्टॉल्स आपण बघतोय त्यांचाही खूप मोठा सहभाग आहे. ही पूर्ण गर्दी खिळवून ठेवण्यासाठी काही महिला बचत गटांनी सुद्धा इथे आपले स्टॉल लावलेले आहेत आणि काही परिचित स्टॉल्स, कोपरगावकरांचे आवडते स्टॉल्स इथे आहेत. त्यामुळे बालगोपाळांपासून तर वयोवृद्धापर्यंत सगळेजण इथं त्याचा आस्वाद घेत आहे आणि कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहे.
मी निखिल खुबानीची आई, मिस्ट्री इव्हेंट्स मधला एक खूप इम्पॉर्टंट मेंबर निखिल खुबानी, त्याची आई शालिनी खुबानी.
लास्ट इयर पेक्षा inside out इतके मेजर चेंजेस मी बघते सीझन 2 मध्ये.
Appeal, appeal, yes, behind the wicket. Out, back to the dugout.
Last year पेक्षा ह्यावेळेस अरेंजमेंट, त्याची उंची खूप वाढलेली आहे. टर्फ रेक्टँगल होता तो राऊंड झालेला आहे. पूर्ण स्टेडियम फील येत आहे. चार चार मोठे मोठे स्टँड त्यांनी उभारलेत आणि प्रेक्षकांचा त्यांना रिस्पॉन्सही खूपच सुंदर मिळालेला आहे.
Salamuddin Latur आणि कुरेशी चांगली पार्टनरशिप, चांगली भागीदारी मैदानाच्या आतमध्ये आपल्या संघासाठी इथे रंगत असतात, ते मात्र निश्चितच दुर्दैव आहे.
त्यांचे वाईब्स अजून जास्त बेटर झालेत. मागच्या वेळेसच्या एक्सपिरियन्स पेक्षा ह्यावेळेस खूप गोष्टी बदलल्या आहेत आणि खूप चांगल्या झाल्या आहेत. त्याची उंची नो डाऊट खूपच अमेझिंग लेवलवर आलेली आहे.
तिथे बाद होताना मैदानाच्या मागच्या बाजूला विकेट किपर स्वतः झेल देत बाद होऊन मैदानाच्या बाहेर जातो.
तर मॅचेस वगैरे खूप छानरित्या चालू आहेत.
नवीन बॅटर आहे गणेश,
प्रेक्षकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. एकूणच म्हणजे Amazing, amazing.
गणेश आहे. अगदी ज्या ज्या वेळेस
मी सुजाता मुंदडा. मी आज KTPL मध्ये आलेली आहे. मागच्या वर्षी काही कारणास्तव मिस केलं, पण ह्या वर्षी मी जे पहिलं स्टार्ट पासून पाहतीये तर फारच छान आहे. प्रत्येकाने हे कोपरगावसाठी फार अभिमानाची गोष्ट आहे की ह्या मिस्ट्री ग्रुपनं अरेंज केलेलं आहे.
निश्चितच स्क्वेअर पंचाकडे डिमांड केली जाते, मात्र डिमांड फेटाळली आहे.
ह्यासाठी म्हणजे कोपरगाव फारच खुश आहेत आणि मी स्वतः फार त्याच्यासाठी अभिमानाचं मला वाटतं.
आणि या क्रिकेटमध्ये काय बदल वाटला तुम्हाला, कसं वाटलं?
प्रत्येक चेंडूवर अनेकदा
वेगळ्या ह्या क्रिकेट मॅच बाकीच्या क्रिकेट मॅचपेक्षा ह्या क्रिकेट मॅच आहेत ना, ह्या अगदी व्यवस्थित रूल प्रमाणे चाललेल्या आहेत, डिसिप्लिन आहेत, सगळं अरेंजमेंट पण एकदम व्यवस्थित आहे.
चढवण्याचा प्रयत्न इथे षटकामध्ये केला जातो, मात्र तसं यश मिळत नाहीये. टायमिंग होत नाहीये, फुटबॉल नाहीये, त्याच कारणात बॉलर स्पीड त्यांनी त्या अगोदर बॅटिंगमध्ये स्वतःला सिद्ध केलंय आणि आता गोलंदाजी करत असताना देखील स्वतःला प्रूव्ह करताय, सिद्ध करताय.
म्हणजे कुठेच कमतरता वाटत नाही मला याची, की प्रत्येकाने ह्या KTPL match मध्ये येऊन एकदा भेट देणे आणि हे अटेंड करणे, म्हणजे त्यांना कळेल की काय आहे KTPL match आणि मिस्ट्री ग्रुपने काय केलेलं आहे.
हो हो,
Thank you.
आज या ठिकाणी कोपरगाव तालुक्यातील कोपरगाव टर्फ प्रीमियर लीग इथे अत्यंत हर्षोल्लासात हे वातावरण, या वातावरणामध्ये आपल्या मॅचेस इथं चालू आहे.
वन साइडला लोअर फुल टॉस खेळून काढलाय, स्क्वेअर ऑफ the wicket. Mid विकेटचा खेळाडू अगदी वेगाने करत असताना चेंडूच्या
मी तर खरं जे ऑर्गनायझर्स आहेत त्यांना शाबासकी दिली, या ऑर्गनायझिंग कमिटी जी आहे त्यांना शाबासकी दिली की एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे.
ज्या वेगानं चेंडूला पिक केलाय त्याच वेगानं चेंडूला रिटर्न देखील केलं जात आहे. मात्र याही चेंडूवर दोन वन शॉट, अगदी दोन धावा मिळून काढल्यात, मात्र एक धाव इथे अनऑफिशियल म्हणजेच शॉर्ट रन.
आणि क्रिकेटच्या याच्यामध्ये फुटबॉल आणि बाकीच्या खेळांपेक्षा क्रिकेटच्या खेळायला आपल्या देशामध्ये खूप त्याला वाव आहे आणि लोकांना खूप आवडतं हा गेम.
हो हो हो,
बाकीच्या गेमपेक्षा हा गेम जो आहे टीम वर्क शिकवतो.
इथे फुल पिक केलाय चेंडूला आणि सरळ फेकून दिलाय सीमारेषेच्या पलीकडे.
टीम वर्क जास्तीत जास्त कसं हे करायचं शिकवतो आणि प्रत्येकाचा आदर कसा करायचा हे पण एक हा खेळ आपल्याला शिकवतो.
6 रन्स, 6.
तर पुन्हा एकदा मी कोपरगावकरांचं आणि जे ऑर्गनायझर्स आहे, आमच्या जी टीम आहे युनिटी वॉरियर्स किंवा सगळ्यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
हे षटक मात्र निश्चितच याकूब अत्तार यांचं थोडंसं महागडं ठरलंय. आतापर्यंत 17ला 13 धावा खर्च करताय. प्रिन्सिपल
हे KPTLचं दुसरं वर्ष आहे आणि पहिलं वर्ष सुद्धा खूप यशस्वीरित्या त्यांनी पार पाडलं होतं.
याचा अंदाज घेणार आपण, कारण की खाली क्षेत्र निवडलंय, या निर्मानुष्य क्षेत्र निवडलंय. फार
दुसऱ्या वर्षाचा हा दुसरा दिवस आहे आणि आनंद होतोय की प्रेक्षकांची संख्या सुद्धा खूप वाढलेली आहे आणि मागच्या वेळेसपेक्षा ज्या काही थोड्याफार त्यांच्या उणिवा राहिल्या असतील मागच्या वेळेस, तर ह्या वेळेस त्या मुलांनी म्हणजे मिस्ट्री इलेव्हननी त्या भरून काढण्याचा प्रयत्न पुरेपूर केलेला आहे आणि त्यात जवळपास ते यशस्वी झालेले दिसत आहेत.
पळून जर दोन धावा तर निश्चितच तुमचं कौतुक करावं लागेल. सोबतच बॉलच्या बेसवर बॅटिंग केली जाते. बॉडी दूर असणाऱ्या चेंडूला स्पीड सुंदरपणे इथे.
हॅलो, नमस्कार. मी प्राची आणि KTPLच्या मॅचेस काल उद्घाटनापासून इथं आलेली आहे.
आणखी 12 चेंडू, आणखी 2 षटकं शिल्लक. स्लॉग ओव्हर्स, डेथ ओव्हर्स, आणखी 2 षटकं बाकी.
म्हणजे इतकं चांगलं फील होत आहे.
या पुढच्या 12 चेंडूमध्ये निश्चितच काले रॉयल संघ जास्तीत जास्त धावा ठोकण्याचा प्रयत्न करतील.
असं वाटतं ज्या के पी म्हणजे IPL मध्ये जे जास्त मजा नाही आली, तेवढी मजा आम्हाला KTPL मध्ये येते. आणि त्यांनी जे इथले जे आयोजक आहे त्यांची जे जेवढी तारीफ करावी तेवढी कमी आहे.
एक मोठं टार्गेट, एक चांगली टोटल उभारण्याचा निश्चितच प्रयत्न काले रॉयल संघाकडनं केला जाईल.
त्यांनी इतक्या चांगल्यापणाने त्याची अरेंजमेंट केलेली आहे आणि मॅचेस पण एकदम चांगल्या होत आहेत.
सनी मात्र फॉर्म बघायला मिळतोय.
तर कोपरगावला नाही सांगेल का बस यांनी हे जे मॅचेस त्यांनी केलेलं आहे त्यांचा रिस्पॉन्स पण चांगला मिळालेला आहे आणि असाच रिस्पॉन्स त्यांनी यापुढेही आमच्या टीमला आणि या KTPLच्या आयोजकांना द्यावा अशी मी माझी मनापासून नम्र विनंती करते आणि असंच आयोजन त्यांनी पुढेही करावं अशी मी त्यांना विनंती करते.
अगदी पाहिजे तिकडे, आपल्याला हवा तिकडे इथे चेंडूला फेकतोय, खेळतोय, फटकवतोय आणि विपक्ष संघातील गोलंदाजांना निश्चितच अडचणीत आणतोय. चांगली बॅटिंग, चांगली फलंदाजी, प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी खेळी सनी घोंगरे यांच्या बॅट.
धन्यवाद.
नमस्कार, मी सनी आव्हाड, मिस्ट्री इव्हेंट्स तर्फे माझे सहकारी प्रशील टोळे यांना आजचा KTPL season 2चा आजचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी कोपरगावकरांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद बघून खूप आनंद वाटतोय व मी कोपरगावकरांना अजूनही जास्त उपस्थिती येथे उद्याच्या फायनलच्या या छोट्याशा क्रिकेट महोत्सवासाठी द्यावी अशीच मी मिस्ट्री इव्हेंट्स तर्फे गावकऱ्यांना विनंती करतो.
विशेष आदरणीय Mitesh Shalini सुबानी मॅम आणि दीपक रितेश सुबानी मॅम या दोन्ही मान्यवरांचं इथे आगमन झालंय. मी दोन्ही मान्यवरांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते या सामन्यातील विजेता खेळाडू म्हणजेच हा पुरस्कार आपण द्यावा, आपल्याला विनंती असेल.
माझे thank you.
सन्माननीय Mitesh.